मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या अकोला दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मूर्तिजापूरमधील शेतकरी नेत्यांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवण्यात आले होते. आंदोलकांनी दिलेल्या बैलगाडी आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर ही कारवाई करण्यात आली. यामुळे लोकशाही मूल्यांवर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाला आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात आज सकाळपासूनच वातावरण तणावपूर्ण बनले होते. राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांचा अकोला दौरा सुरू असताना शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे मागण्या पोहोचवण्यासाठी बैलगाडीसह महामार्ग रोखण्याचा इशारा दिला होता. मात्र आंदोलकांचा रोष थोपविण्यासाठी पोलिसांनी थेट सकाळपासूनच शेतकरी नेत्यांना नजरकैदेत घेतले. राहुल भाऊ वानखडे, अरविंद तायडे, सय्यद रियाज, शुभम जवंजाळ, रामदास भगत, प्रवीण खोत, श्रीकुमार खोत, सोपान तरार, संतोष रुद्राकार, गजानन चारथड, निलेश गुल्हाणे हे सर्व शेतकरी नेते स्थानिक पोलीस ठाण्यातून नजरकैदेत ठेवण्यात आले आहेत. या शेतकरी नेत्यांनी याआधीही शासनाच्या वचनभंगाविरोधात अनेकदा आंदोलने, मोर्चे, निवेदने आणि उपोषण केले होते. निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने अद्यापही न पाळल्याने असंतोष वाढला आहे. या संपूर्ण घटनेत राज्यातील लोकशाही मूल्यांवरच प्रश्न उपस्थित केला जात आहे. कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली लोकांचा आवाज दडपण्याचा प्रयत्न होत असल्याची भावना आता सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये उमटत आहे. प्रशासनाचा हा कठोर पवित्रा सरकारविरुद्धचा असंतोष अधिकच वाढू शकतो. आंदोलकांनी दिलेल्या संकेतांनुसार जर आश्वासनांची पूर्तता लवकर झाली नाही तर हा असंतोष उग्र रूप घेईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. मूर्तिजापूरमधील आजची घटना ही राज्यातील शेतकरी धोरणांतील गोंधळ आणि सरकारच्या अपयशांचे लक्षण मानली जात आहे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही आज या सरकारचा खऱ्या अर्थाने निषेध करतो, कारण आज आम्हाला अटक करण्याचा यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. काय आम्ही काय गुन्हेगार थोडी आहोत, आमचे 2 नंबरचे धंदे थोडी आहेत. आम्ही खऱ्या अर्थाने या जगाच्या पोशिंद्या आणि या जगाच्या पोशिंद्याला अटक करून आपण काय साध्य करणार आहे? आम्ही तिथं येऊन एवढंच विचारणार आहे की तुम्ही साहेब शेतकऱ्याची कर्जमुक्त करा आणि भावांतर योजना द्या, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे, बाकी काही नाही. धन्यवाद. हे आश्वासन पूर्ण करा.